या क्षेत्रामध्ये कधीही केंद्राचा कोणताही मंत्रालय आला नाही. आणि त्या नाते जेव्हा पंजाबराव देशमुख शिक्षण संस्थानचे सगळे लोक मला भेटले, त्यांनी म्हटलं सगळे खासदार जातात पण कधीही कोणी हे मांग करत नाही की पंजाबराव देशमुखजींना भारतरत्न मिळावे, त्याकरिता तुम्ही तिथे आवाज उचला. आणि ती आवाज मी त्या पार्लमेंटमध्ये उचलली होती की जे कृषी मंत्रीचा अभिमान पूर्ण महाराष्ट्राला आम्हाला आहे, असे आमचे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न भेटलं पाहिजे, त्याकरिता सुद्धा आपण आवाज उचलली. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की या मैदानात मी खूप पोटतिडकीने काम केलं आहे. माझं लक्ष फक्त विकास आहे, कोणाला पाडायचा आहे ते उद्देशाने या क्षेत्रामध्ये नाही आहे, पण माझ्या जिल्ह्याचा विकास आपल्याला करून घ्यायचा आहे त्या उद्देशाने या क्षेत्रामध्ये मी आहे. मी आपल्याला एवढीच विनंती करीन, किती लोकांना असं वाटतंय की या मतदारसंघाला दोन हजार चोवीस मध्ये मी परत एकदा रिप्रेझेंट केला पाहिजे आणि अमरावतीची आवाज त्या पार्लमेंटमध्ये मी बनली पाहिजे, त्यांनी हात वरती करून मला आशीर्वाद द्या. जब इतनी बड़ी ताकद मेरे पीछे है आणि मी तसे कोणाला जास्त घाबरत नाही, कारण माझे काही दोन नंबरचे धंदे नाही आहे, दोन नंबरचे काम नाही आहे. मी एकच नंबरवाली आहे आणि एकच नंबरच्या हिशोबाने जीवनामध्ये काम केलेलं आहे. मी कोणालाही घाबरत नाही. देवाला सोडल्याशिवाय मी आयुष्यामध्ये कधीच कोणाला घाबरली नाही. घाबरली असती तर चौदा दिवस जेलामध्ये गेली नसती, घाबरली असती तर या पार्लमेंटमध्ये इंडिपेंडंट निर्दलीय कधी उभी राहिली नसती. म्हणून आपल्या सगळ्यांचा प्रेम आणि आशीर्वाद माझ्या डोक्यावर असंच राहू द्या, मी एवढीच विनंती करीन. आणि ज्या संस्थांनी आज कार्यक्रम घेतला त्यांच्या मी मनापासून अध्यक्षांचं, उपाध्यक्षांचं, कार्यकर्त्यांचं मनापासून मी खूप खूप धन्यवाद करत की आपण या अमरावतीच्या विकासाकरिता आम्हाला इथे बोलवलं, आम्हाला सन्मान केला, त्याच्याबद्दल आपले मनापासून सगळ्यांचे मी धन्यवाद करते. आणि जेही चाळीस लोकांचे आज सत्कार या सांस्कृतिक भवनमध्ये होणार आहे त्यांना मनापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा देते. आणि आपला प्रेम माझ्या पाठीशी असंच राहू द्या. अमरावती में क्या खिलने वाला है? एकदा हात वरती करून दाखवा बरं, काय खिल क्या खिलने वाला है? अमरावती देशाचे प्रधानमंत्री कितवा नंबर? एकच नंबर. अमरावतीकर आणि अमरावतीचे विकासाचा नंबर सुद्धा एक आहे. आणि सव्वीस तारखेला नो लग्न, पहिले मतदान या देशाकरिता आणि या देशासाठी काम करणारे निष्ठावान आमचे एका एकमेव देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींकरता आपल्या सगळ्यांना एकजूट होऊन या कमळा चिन्हावर.